रवी मुद्दा आहे, रवी मुद्द्यावर हे आंदोलन जे आहे रवी. सुरू झालं आहे. Dhangekar आपल्या सोबत आहे. सर, काय सांगणार? तिसरा दिवस आहे आंदोलनाचा.
आज आज बेरोजगारी प्रश्न मोठा उपस्थित आहे आणि सरकार याच्याकडे लक्ष देत नाहीये आणि ह्याच्यामध्ये सरकार नुसते घोषणाबाजी करतंय. आज बेरोजगारांचे प्रश्न प्रचंड आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज पायरी आम्ही सर्व बसतोय आणि सरकारचं लक्ष वेधतोय. आज बेरोजगारांना त्यांनी काम केलं पाहिजे, नाहीतर या देशामध्ये, या राज्यामध्ये बेरोजगारांचे प्रश्न रस्त्यावर येतील आणि मग सरकारच्या हाताबाहेर हा विषय जाईल, अशी परिस्थिती आज निर्माण झाली.
पुण्यातल्या गणपती मंडळांवर गुन्हे दाखल केलेले असा फ्लॅग तुमच्या हातामध्ये आहे, काय नेमका प्रकार आहे?
मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की सगळे उत्सव हिंदूंचे आहेत आणि हिंदूंचे सण करत असताना निर्बंधपणे करा, जोरदारपणे करा आणि हे करत असताना आज कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे त्वरित मागे घ्यावेत, नाहीतर ज्यांनी घोषणा केली त्यांना याला जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.